दिवाळा नाही काढायचा आपल्याला.
एक नंबर आहे. होय, काय प्राइस आहे? किती वेळ चालतं असं समजा एखाद्या वेळा आपण लावलं तर आपण काय दिवसभर बसू शकत नाही, पण दहा मिनिटं कंटिन्यू चालू शकते. सही आहे, सही आहे. पाहुणा आला का त्याला बसवलं का नाही, त्याच्यावर चहा पाणी दहा मिनिटं बसतोय. आमचा मित्र शूटिंग करतोय म्हणजे
त्याच्यात ह्याच्या- ह्याची ट्रेनिंग तशी नाही की परत गिरी आली असती.
चलो
ती बुटकी झाली लागली या.
पोरगं घाबरतो.
पाय बिय सगळं हे आहे.
अरे ते मोठ्यासारखं नाही ते बोलणार माणसाचं कसे पाय वाकडे असते तसंच आहे.
मोठ्या सारखं चेहरा हे आहे का नाही बघा ना. ओके.
गुरु गुरु इकडे ये.
तेच की बुटका आहे.
हा, बाकी बाकी शरीर तसे, फक्त पाय बारके.
हम्म.
दुसरं का तर चल.
व्हिडिओ करतो.
लस्सी आणायची का?
हो, किती वय आहे म्हशीचे?
गुरु
वजन तीनशे चौऱ्याण्णव किलो.
तीन वर्षाची.
अजून नाही, दूध देत नाही.
असं नाही, कसं आड आड वाढ.
मलोडचे
लागे हाय अंकल, हाय अंकल.
मी आहे की.
आता एक काकाला बस, काकाला बस. बरं नाही नाही नाही, बरं राहू दे, नाही नाही जायचं, नाही जायचं.
जलामले त्याच्यापेक्षा बी बारकी उंची वाढली.
ते काकाला बस की, अंकलच्या काकाला बस. नाही.
आईला म्हशी तुझ्या आईच आहे.
अत्यंत चांगल्या पद्धतीने सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावर एक कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. या ठिकाणी राधा नावाची म्हैस ही बुटकी जरी असली तरी ती गर्दी जी बघून असं वाटतं की काय त्याला म्हणतात की उंची लहान पण कीर्तिमान, अशा पद्धतीने या ठिकाणी त्या राधा म्हशीने सर्वांना आकर्षित केले आहे. त्याचबरोबर एका ठिकाणीच आपल्याला सर्व वस्तू मिळतील आणि मला वाटतं दहा ते वीस टक्के फक्त शेतकरी उत्पादन इथं अ, वस्तू आहेत. बाकी इतरही व्यावसायिक अ, जे व्या स्टॉल उभे केलेले आहेत त्याच्यामध्ये इतर व्यावसायिक बी आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर शेतकऱ्यांच्यासाठी आवश्यक असणारे जी काय बी बियाणं, खतं याचं प्रमाण कमी दिसत आहे, पण एंटरटेनमेंट, मनोरंजन व अनावश्यक वस्तूंचे स्टॉल भरपूर आहेत. त्याचबरोबर ती श- महत्त्वाचं आहे, शेतकऱ्यांच्या पिकातून तयार झालेले इथं मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थ आहेत. ते एकदा चव घ्या. आपण बार्गेनिंग करतो पण इथं बार्गेनिंग करू नका, कारण हे शेतकऱ्यांच्या घामाच्या आणि कष्टाच्या पैशातून निर्मिती झालेल्या वस्तू पण सुद्धा आहेत. आणि या वस्तू आपण जर घेतली तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं जीवन अ, उंचावले याची आशा आहे. सन्माननीय आमचे ज्येष्ठ पत्रकार विशाल कदम यांच्यामुळे आम्हाला हा योगायोग आलेला आहे. आणि अगदी आपण चुलीवले भाकरी म्हणतो पण इथं शिगडी, लायटर हे सुद्धा विक्रीस आहे. हे मला खास वैशिष्ट्य वाटलेलं आहे. पुन्हा एकदा कृषी पर्यटन भरवणाऱ्या सर्व आयोजकांचे, त्याची जाहिरात करणाऱ्या अ, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. ज्यांना जाहिरात मिळाली नाही त्यांचे आभार मानतो.
दुःखाचा डोंगर कसं.
खरं म्हणजे या या संपूर्ण जे कृषी पर्यटन जे आयोजित करणारे जे अ, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते आहेत, सागर भोसले यांच्या आईचं निधन झाले. मी त्यांना मनापासून विनम्र अभिवादन करतो. अगदी दुःखाचा डोंगर कोसळून सुद्धा आपण प प्रदर्शन भरवायचंच अशा जिद्दीने त्यांनी हे प्रदर्शन भरवलेलं आहे. खरोखरच त्यांच्या आईला खऱ्या अर्थाने त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली असे मी समजतो.